पक्षश्रेष्ठीच्या दृष्टीनं बीड जिल्हा हा ओबीसीसाठी राखीव आहे असं दिसतंय एकंदरीत. इथं बहुजन समाजाला कुठलंही स्थान द्यायचं नाही असं पक्षश्रेष्ठींनी ठरवलेलं दिसतंय, ती त्यांची भूमिका आहे. त्याच्यामुळं मी काय अधिक बोलणार याच्याबाबत. पक्षाचा जो काही मला इतिहास माहीत आहे, सातत्यानं बीड जिल्ह्यामध्ये मराठा समाज हा राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठीराखा आहे. आ, गेल्या अनेक निवडणुकीचे दाखले देता येतील की केवळ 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 आणि केवळ मराठा समाजाने राष्ट्रवादीचा खंबीर असा पाठिंबा वेळोवेळी दिलेला आहे. परंतु मंत्रिपद देताना मात्र शरद पवारापासून ते अजित पवारापर्यंत प्रत्येकाने ओबीसीला संधी दिली, मागासवर्गीयांना संधी दिली, मराठा समाजाकडे ढुंकूनही बघितलं नाही. ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळं मी म्हणतो की अनुभवाचे बोल आहे ते, जे अनुभव राजकारण मी अनुभवलं आहे, बो बघितलं आहे, त्याच्यामुळं कदाचित बीड जिल्हा हा ओबीसीसाठी राखीव असावा प्र पक्षाच्या दृष्टीने असं मला वाटतंय.
नमस्कार सर्व प्रेक्षकांचे लोकनीती अ, न्यूज चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करतो. आणि अ, आज आपण माजलगाव मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्रकाशदादा सोळंके यांच्याकडून अ, सविस्तर काही विषयांवर माहिती घेणार आहोत. अ, क- आ- आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, त्यांनी अ, त्यांचा जो गड आहे तो अत्यंत चांगल्या पद्धतीने शा आणि अत्यंत प्रामाणिकपणे मतदारसंघात काम करून अ, विधानसभेचा गड त्यांनी जिंकला आणि आता त्यांच्यासाठी जीवाचं रान करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका ज्या आहेत त्या तोंडावर आहेत आणि त्यांनी या सगळ्या संदर्भामध्ये कशा पद्धतीने तयारी सुरू केली आहे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. दादा, मला सांगा, आता तुमचा तर गड सर झालेला आहे, मात्र आता तुमच्यासाठी ज्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करून मैदानात उतरले त्यांच्यासाठी आपली कशी रचना जी आहे ती या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये असणार?
गेले पस्तीस वर्ष मी माजलगाव मतदारसंघाच्या राजकारणात, समाजकारणात काम करतो आहे आणि विधानसभा कुठली म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक असो, सहकार क्षेत्रातल्या निवडणुका असो, या कायमस्वरूपी आमच्या कार्यकर्त्यांना बळ देण्याचं काम मी केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये अनेक समाजाचे कार्यकर्ते आहेत, ओबीसी समाजाचे आहेत, धनगर समाजाचे आहेत, वंजारी समाजा, माळी समाज, मराठा समाज, बंजारा समाज, प्रत्येक समाजाच्या कार्यकर्त्यांना जास्तीत जास्त कसं मोठं करता येईल, त्यांना मान सन्मान कसा मिळेल या दृष्टिकोनातून मी पस्तीस वर्ष सातत्यानं काम करतो आहे. आणि आता विधानसभेच्या निवडणुकीनंतर नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. तर त्या त्या दृष्टिकोनातून निश्चितपणानं आमच्या संपूर्ण कार्यकर्त्याची तयारी आहे. आणि मागच्या अनेक निवडणुकीप्रमाणे जसं मागच्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये आम्ही अकरापैकी नऊ जागा मिळवल्या होत्या, त्याच्या आधीच्याही निवडणुकीमध्ये तशाच पद्धतीनं आमचा परफॉर्मन्स राहिलेला आहे. आणि यावेळेस तर आम्ही अकरापैकी अकरा जागा आणि तिन्ही पंचायत समिती आमच्या ताब्यात येतील याच्या दृष्टिकोनातून व्यूहरचना केलेली आहे. आणि आम्हाला खात्री आहे की आमचे कार्यकर्ते याही निवडणुकीमध्ये यशस्वी होतील आणि या सर्व संस्था या <clears throat> लोकांच्या, सर्वसामान्य माणसाच्या कामासाठी त्याचा भविष्यात उपयोग करतील.
मागच्या वेळेस जिल्हा परिषदचं अध्यक्षपद माजलगाव मतदारसंघात येईल अशी परिस्थिती होती, मात्र थोडक्यात ती हुलकावणी मागच्या वेळेस बसली होती. यावेळेस तेच अध्यक्षपद पुन्हा माजलगाव मतदारसंघामध्ये आणण्यासाठी कशा पद्धतीने तयारी तुम्ही करताय?
नाही, मागच्या वेळेस वेगळी परिस्थिती होती, महिला राखीव होतं आणि त्यामुळं राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं माझ्या पत्नीला उमेदवारी देण्यात आलेली होती अध्यक्षपदाची. परंतु आमच्याच पक्षातील काही पुढाऱ्यांनी त्यावेळेस दगाबाजी केली आणि ते अध्यक्षपद गेलं, तरीसुद्धा हरकत नाही. नंतर अडीच वर्षानंतर आम्ही परत त्या पदाधिकाऱ्याच्या निवडणुकीमध्ये यशस्वी झालोत आणि जयसिंग भैया सोळंके हे बांधकाम सभापती झाले, कल्याणराव आबू समाज कल्याण सभापती झाले आणि त्यामुळं निवडणुकीमध्ये हार जीत ही नेहमीच चालत असते. याही वेळेस जास्तीत जास्त पदाधिकारी आमच्या माजलगाव मतदारसंघातील होतील याच्यासाठी आम्ही प्रामाणिकपणाने प्रयत्न करणार आहोत.
दादा, सामाजिक प्रश्नाकडे आपण वळूया. आता मारामारीचे अनेक व्हिडिओ जे आहेत ते समाज माध्यमावर व्हायरल होत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये बीडचा बिहार झाला आहे अशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे. कसं बघताय या प्रश्नाकडे तुम्ही?
या प्रश्नाकडं हे जे काही म्हणजे ह्या तसं जर पाहिलं तर काही घटना ह्या कायमस्वरूपी घडत असतात, परंतु आता टी व्हीच्या माध्यमातून म्हणजे जे प्रश्न नाहीत ते प्रश्न आहेत म्हणून या ठिकाणी दाखवलं जातं आहे. उदाहरण मी या ठिकाणी देईल, धुनकवड नंबर धुनकवड या गावाचा टी व्ही चॅनलनी सांगितलं की शाळेत मुलांना जायला रस्ता नाही. त्या ठिकाणी रस्ता उपलब्ध आहेत, परंतु कमी अंतराच्या मार्गाने मुलं नाला पार करून जात होते. त्या नाल्यात पाणी नसताना हेही ठीक आहे, त्याला काही जीवाला धोका नाही, पण नाल्यात पाणी असताना विद्यार्थी जातात हे जरा अंगावर बेतू शकतं कधी. परंतु रस्ता उपलब्ध होता आहे, त्यामुळं हा अशा पद्धतीनं चुकीचं बातम्या दाखवण्यामुळं सुद्धा बरेच प्रश्न निर्माण होत आहेत. आणि मला वाटतं कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने सुद्धा अगदी छोट्यातली छोटी घटना असली तरी ती मोठ्यातली मोठी कशी करून दाखवायची ही हे कसं चॅनलवाल्याचं आहे. त्याच्यामुळं इतरही जिल्ह्यात घटना होत असतात. बे बीडचा बिहार वगैरे झाला आहे असं एक वाक्प्रचार आहे तो, आम्ही तो कधी कधी वापरतो, नाही असं नाही, <laughs> परंतु निश्चितपणानं कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस यंत्रणा काम करते, अधिकारी लोकही काम करतात, सरकारही काम करतं आणि त्या दृष्टिकोनातून बीड जिल्ह्यातही इतर सर्व जिल्ह्याप्रमाणे कामकाज चालू आहे.
दादा, महादेव मुंडे हत्या प्रकरण आहे, आता दोन वर्ष होत आहेत जवळपास या प्रकरणाला, मात्र याच्यामध्ये एकही आरोपी अद्यापपर्यंत अटक झालेला नाही. विधानसभेमध्ये हा मुद्दा चर्चेत होता, काल आंदोलन झालं, त्यानंतर देखील सरकार जे आहे ते या विषयामध्ये आरोपी अटक करण्यामध्ये असमर्थ किंवा पोलीस यंत्रणा असमर्थ दिसते. कसं बघताय या प्रश्न?
नाही, दुर्दैवाने तुम्ही जे म्हणताय ती वस्तुस्थिती आहे. महादेव मुंडे खून प्रकरणामध्ये नवनवीन माहिती पुढे येते आणि निश्चितपणानं आठ वीस महिन्याचा कालावधी लोटूनसुद्धा एकही गुन्हेगार अटक नाही, हे पोलीस प्रशासनाचं शंभर टक्के अपयश आहे. म्हणजे म्हणजे सरकारला, पोलीस प्रशासनाला एक प्रकारचं निश्चितपणानं कमीपणाचं हे आहे आणि म्हणून अजूनही वेळ गेलेली नाही. जे नवीन पुरावे आता काही लोकं देत आहेत त्या पुराव्याच्या आधारे पोलीस प्रशासनानं तपास केला पाहिजे आणि जे आरोपी आहेत त्यांना गजाआड केलं पाहिजे.
दादा, अत्यंत महत्त्वाचा काल एक मुद्दा धनंजय मुंडे यांच्या समोर पुढे आला. कोर्टाने जे आहेत त्या कृषी खात्यामध्ये जे घोटाळे झाले होते ते घोटाळ्यासंदर्भामध्ये धनंजय मुंडे यांना क्लीन चिट दिली. त्यानंतर अजित पवारांचं वक्तव्य तुम्ही ऐकलं असेल, कसं बघताय या वक्तव्याकडे आणि तुमची या सगळ्या संदर्भामध्ये सविस्तर?
नाही, मी ते सगळं बघितलेलं आहे.
आणि याच्या बाबतीत मी काही चॅनलला चॅनलवर काही बोलणार नाही, परंतु माझं जे मत आहे ती माझ्या पक्षश्रेष्ठींना मी स्पष्टपणे कळवणार आहे.
पुन्हा एकदा धनंजय मुंडे हे मंत्री होते ना असे संकेत अजित पवारांकडून देण्यात आलेले आहेत. मंत्री होते, पालकमंत्री होते, मग तुमची भूमिका काय, कशा पद्धतीने?
नाही, आता त्याच्या बाबतीतही काय संकेत दिले ते काही त्याची मला माहिती नाही. आणि ते पालकमंत्री होणार आहेत, मंत्री होणार आहेत, माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत, त्याच्याबद्दल काही अडचण नाही मला. त्यांना शुभेच्छा, एक माझ्याच पक्षाचे आमदार आहेत, माझ्या शेजारचे आमदार आहेत, त्याच्यामुळं ते झाले तरी माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत, चांगली गोष्ट आहे त्यांना संधी मिळाली तर.
तुम्ही ज्येष्ठ आमदार आहात, पस्तीस वर्षापासून राजकारणामध्ये आहेत आणि तुम्हाला देखील मंत्रिपदाची कुठं ना कुठं अपेक्षा आहे, अनुभव देखील आहे या परिस्थितीचा. पक्षश्रेष्ठीकडे ही भूमिका देखील तुम्ही मांडलेली आहे, मात्र पक्षांकडून कशा पद्धतीचा रिस्पॉन्स तुम्हाला येतोय आणि अडचणी पक्षाकडून काय सांगितल्या जातात तुम्हाला लांब ठेवण्यासंदर्भात?
नाही, माझी जात आडवी येते असं मला वाटते. म्हणजे मी आज अनुभवी आहे, सिनियर आहे, पाचवी माझी टर्म आहे, परंतु पक्षश्रेष्ठीच्या दृष्टीनं बीड जिल्हा हा ओबीसीसाठी राखीव आहे असं दिसतंय एकंदरीत. इथं बहुजन समाजाला कुठलंही स्थान द्यायचं नाही असं पक्षश्रेष्ठींनी ठरवलेलं दिसतंय, ती त्यांची भूमिका आहे. त्याच्यामुळं मी काय अधिक बोलणार याच्याबाबत.
दादा, पर माजलगाव मतदारसंघातल्या लोकांमध्ये ज्यावेळेस आम्ही चर्चा करतो तर ठामपणे असं सांगितलं जातं आहे की यावेळेस आता काही दिवसांमध्ये तुम्ही मंत्री होणार म्हणून चर्चा आहे. कशा पद्धतीने त्या चर्चेला तुम्ही उत्तर देतात?
नाही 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 आता मला काही माहिती नाही. पक्ष संधी देत असतो, ते संधी देतात की नाही याच्याबद्दलही मला काही माहिती नाही. मी या चर्चेत कधी सहभागी झालो नाही. मला मंत्री करा म्हणून मी कधी एक त्याच्या बाबतीत आग्रह धरलेला नाही. पक्ष संधी दिली तर काम करायचं, नाही दिली तर आपलं आमदारकीचं काम चालूच आहे.
दादा, पर ओबीसीसाठी तुम्ही आताच म्हणलात की राखीव हा बीड जिल्हा आहे, मग या ठिकाणी इतर पक्षांतल्या मध्ये आमदारांना देखील म- मंत्रिपदाची संधी मराठा समाज असेल, इतर समाज असेल यांना मिळणार नाही, अशी परिस्थिती आहे का?
मी इतिहास सांगितला, गेल्या पस्तीस वर्षाचा जो काही मला इतिहास माहीत आहे, सातत्यानं बीड जिल्ह्यामध्ये मराठा समाज हा राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठीराखा आहे. गेल्या अनेक निवडणुकीचे दाखले देता येतील की केवळ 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 आणि केवळ मराठा समाजाने राष्ट्रवादीचा खंबीर असा पाठिंबा वेळोवेळी दिलेला आहे. परंतु मंत्रिपद देताना मात्र शरद पवारापासून ते अजित पवारापर्यंत प्रत्येकाने ओबीसीला संधी दिली, मागासवर्गीयांना संधी दिली, मराठा समाजाकडे ढुंकूनही बघितलं नाही. ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळं मी म्हणतो की अनुभवाचे बोल आहे ते, जे अनुभव राजकारण मी अनुभवलं आहे, बो बघितलं आहे, त्याच्यामुळं कदाचित बीड जिल्हा हा ओबीसीसाठी राखीव असावा प पक्षाच्या दृष्टीने असं मला वाटतंय.
बरं दादा, शेवटचा प्रश्न आहे. अ, ऑगस्ट महिन्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन जे आहे ते मुंबईच्या दिशेने जाणार आहे. ते अ, मागच्या वेळेस देखील गेले होते, मात्र यावेळेस भव्य दिव्य स्वरूपाचं हे आंदोलन असणार आहे. माजलगाव मतदारसंघामध्ये कसं वातावरण आहे या सगळ्या संदर्भामध्ये काय सांगाल या सगळ्या संदर्भात?
मध्यंतरी अधिवेशनाच्या आधी मी स्वतः जरांगे पाटील साहेबांची भेट घेतली होती, चर्चा केली होती. त्याप्रमाणे आमच्यामध्ये जी काही चर्चा झाली त्या अनुषंगाने मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा, उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब यांना स्वतः भेटलो, त्यांना निवेदनं दिली त्या मागण्याची. नेमक्या मनोज जरांगे पाटील पाटलांच्या अपेक्षा काय आहेत हे त्या निवेदनातून मी सरकारपुढं मांडल्या आणि आता हे सरकारचं काम आहे त्याच्या बाबतीत निर्णय घेणं. आम्ही तर आग्रह धरतो आहे सरकारकडं की ज्या उर्वरित मागण्या आहेत मराठा समाजाच्या त्या मान्य कराव्यात आणि हा प्रश्न कायमस्वरूपी निकाल काढावा, अशी आमची पण मागणी आहे सरकारकडं.
बघू शकतो की अत्यंत दिलखुलास पद्धतीने अ, म- राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ आमदार आणि माजलगाव मतदारसंघामध्ये अतिशय पस्तीस वर्षापासून अ, राजकीय क्षेत्रामध्ये असणारे प्रकाशदादा सोळंके यांनी दिलखुलास आपलं मत जे आहे ते लोकनीती न्यूजकडे व्यक्त केलेले आहे. ओबीसीसाठी हा बीड जिल्हा राखीव आहे का असा देखील प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. त्याच्यामुळं अनेक मराठा समाजाच्या आमदारांना मंत्रिपदापासून अनेक वेळा लांब राहण्याची वेळ जी आहे ती सर्वच पक्षांनी अ, आणलेली आहे. त्यामुळं अ, असं चित्र दिसतंय की खरंच अ, सर्व पक्षांनी ओबीसीसाठी बीड जिल्हा राखीव ठेवला आहे का, असा सवाल जो आहे तो आमदार प्रकाशदादा सोळंके यांनी लोकनीती चॅनल याकडे व्यक्त केलेला आहे.